गुड मॉर्निंग मैत्रिणो. आता वाजलेत मैत्रिणो 12 वाजलेत. मी ना भाजी करायली, बटाट्याची भाजी छानपैकी. चला म्हणलं तुमच्यासोबत शेअर करा. कढई ठेवली तापायला. आता आता घालायचं तेल ह्याच्यात. तेल तापू द्यायचं. आता थोडा लसूण घेते खुडून. तू जरा माझ्याशी बोल, ओठांची मोहर खोल ना. मैत्रिणीनं जिरे टाकायची, मोहरी टाकायची. लसूण टाकायचं आहे आता. लसूण टाकला. हे बटाटे आता याच्यात खोबरं घालायचं. खोबरं घेतलंय खिसून. त्याच्यात मैत्रिणी मिरची पावडर घालायची, थोडी हळद घालायची आणि एक चमचा काळा मसाला घालायचा, मोठा एक चमचा. आणि हे बटाटे टाकायचे ह्याच्यात. आपल्याला मीठ घालायचे आता.
ह्याला एक उकळी आणायची मैत्रिणींनो, शेंगदाण्याचं कूट घालायचं. लसूण असं काढून ठेवला मैत्रिणींनो सकाळी मी, आता होते संध्याकाळी होते, संध्याकाळवर जाते आता. उद्या आणखीन सोलायचं. तू जरा माझ्याशी बोल ना, ओठांची मोहर खोल ना. हे काही पोळ्या आता आपल्या व्यवस्थित ठेवता. त्याला उकळी आणायची मैत्रिणी एक. तर मसाल्याचा डबा हे पसारा आवरते इथला. लाईक करा मैत्रिणींनो, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. व्हिडिओ बघितल्या बघितल्या सबस्क्राईब करा. मला सबस्क्रायबर खूप कमी येईलेत मैत्रिणींनो माझे. आता ह्याच्यात मैत्रिणींनो उकळी आली, आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचे. 2 चमचे कूट घालायचं. मस्त भाजी होती मैत्रिणींनो आता छानपैकी. मसाल्याची रस्सा भाजी म्हणते आमच्या इथं, रस्सा भाजी म्हणते ह्याला, मसाल्यातली, काळ्या मसाल्यातली. ताजा मसाला असला ना मैत्रिणी छान होती भाजी. रामकृष्ण हरी हरी. बघा मैत्रिणी झाली भाजी मस्त तरी आली ह्याच्यावर, शिजती आता थोडा वेळ, गॅस कमी करते. चला तर मैत्रिणी मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बघितल्या बघितल्या बघणं झाल्यावर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.